नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही सरकारने दोन हजार चोवीसमध्ये आता चालू केलेली आहे. तर यासाठी आता रक्षाबंधनाच्या दिवशी सरकार यात पैसे आता मला लाडक्या बहिणींना दोन हप्ते मिळून तीन हजार रुपये टाकणार आहे. पण याच्यात टायमा टायमानुसार थोडे बदल आणि काही अडचणी येतात. तर त्यासाठी आता हे आता याच्यात मोठं स एकनाथ शिंदे यांना ट्रोल करण्याचं काम चालू आहे. कारण लाडकी बहीण योजना आता परत एकदा मोठा बदल झालेला आहे. आता या लाडक्या बहिणींना काही या अपात्र बहिणी बी ठरणार आहेत की त्यांना या त्या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा त्यांना तीन हजार रुपये मिळणार नाही. तर त्या कोणत्या आहे त्याचा आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्रात ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना याच्यात मिळणार नाही लाडक्या बहीण योजनेचा फायदा. महाराष्ट्र राज्याबाहेरील महिलांना याचा लाभ घेता येणार नाही. पण जर संबंधित महिलेने महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केले तर यां त्यांना याचा लाभ मिळू शकतो. त्या त्या फॅमिलीत जर ट्रॅक्टर वगळता चारचाकी वाहन असेल तर अशा कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना तसेच कुटुंबात शासकीय असेल तर त्यांना महिलांना लाभ मिळणार नाही. कुटुंबात जर एखाद्या सदस्याला निवृत्ती वेतनाचा म्हणजेच पेन्शनचा जर लाभ मिळत असेल तर त्या महिलांना देखील या योजनेपासून आता वंचित राहावं लागणार आहे. आणि आयकर भरणाऱ्या म्हणजे इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील आता महिला देखील लाडक्या बहिणीसाठी अपात्र ठरणार ठरवण्यात येणार आहे. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा म्हणजे झालेली किंवा सध्या चालू आहेत, आम खासदार आमदार आहेत, अशा या महिलांनासुद्धा आता याचा म म्हणजे याचा काहीच फायदा मिळणार नाही. तर अशा प्रकारे या लाडकी बहीण योजनेत असे बदल घडून येऊ राहिलेत. जोपर्यंत खात्यात पैसे जमा होत नाही तोपर्यंत कोणत्याही अफवांना बळी पडू नका. आणि पण ह्या ज्या सूचना आहेत त्या एकदम महत्त्वपूर्ण आहेत, यांचा फायदा तर मिळणार नाहीच ह्या महिलांना.